अमळनेर तालुक्यातील मांडळ येथे मोकाट कुत्र्याने पडलेला गोळा खाण्याचा प्रयत्न केला असता गोळ्याचा स्फोट होऊन तोंडाच्या चिंधड्या उडून त्याचा मृत्यू झाला आहे. स्फोटकाचे गोळे आढळून आल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. 22 फेब्रुवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास बुधा कोळी यांचे ट्रॅक्टर वावडे रस्त्याकडून मोकळ्या जागेवर जात असताना ट्रॅक्टर खाली गोळा आल्याने त्याचा स्फोट होऊन जाळ झाला. कानठळ्या बसवणारा आवाज झाला. काही वेळानंतर एक कुत्रा त्या ठिकाणी आल्यावर त्याने पडलेला गोळा खाण्याचा प्रयत्न केला असता कुत्र्याच्या तोंडातच स्फोट झाल्याने तोंडाचे तुकडे होऊन कुत्र्याचा जागीच मृत्यू झाला. पुन्हा आवाज झाला आणि त्या गोळ्यातून गॅस बाहेर आल्याने बॉम्ब असल्याचा संशय येऊन ग्रामस्थ घाबरले. आणखी काही गोळे पडलेले पाहून ग्रामस्थ जवळ जायला घाबरत होते. सुरेश ठेलारी याने धाडस करून एका गोळ्यावर काठी मारण्याचा प्रयत्न केल्यावर पुन्हा एका गोळ्याचा स्फोट झाला. एकूण 10 गोळे असावेत, त्यापैकी 3 फुटले होते. ग्रामस्थांनी प्रांताधिकारी महादेव खेडकर, DYSP Sunil Nandwalkar, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक यांना माहिती कळवली. जळगाव जिल्ह्यातील निम्न तापी पाडळसे धरणास लवकरच केंद्रीय जल आयोगाची मान्यता देण्यात येईल असे आश्वासन केंद्रीय जल आयोगाचे चेअरमन कुशवेंद्र वोहरा यांनी राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांना दिल्ली येथे झालेल्या बैठकीत दिले. धरणाचा पुढील मार्ग सुखकर होण्याच्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक अशी ही बैठक झाली. पाडळसे धरणाची चौथी सुप्रमा राज्य शासनाकडून मंजूर केल्यानंतर पुढील निधीच्या पूर्ततेसाठी सतत दिल्लीच्या संपर्कात असलेले मंत्री अनिल पाटील यांनी दिल्ली गाठून केंद्रीय जल आयोगाचे चेअरमन कुशवेंद्र वोहरा यांची भेट घेतली. अमळनेर तालुक्यातील निम्न तापी प्रकल्प पाडळसे धरणाचा समावेश केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये करण्यासंदर्भात प्रस्ताव केंद्र शासनाकडे सादर आहे. या प्रस्तावाच्या मंजुरीबाबत त्यांच्याशी चर्चा करत धरणाचे महत्त्व व गरज विशद केली. यावेळी वोहरा यांनीही या प्रस्तावास केंद्रीय जल आयोगाची मान्यता लवकरात लवकर प्रदान केली जाईल असे आश्वासित केले. सदर बैठकीस केंद्रीय जल आयोगाचे वरिष्ठ अधिकारी व मुख्य अभियंता उपस्थित होते. खानदेश शिक्षण मंडळाच्या माध्यमिक व प्राथमिक कर्मचारी सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली असून बिनविरोध निवडणुकीची परंपरा अबाधित राहिली आहे. यात 11 संचालक बिनविरोध निवडून आले आहेत. यात सर्वसाधारण मतदारसंघातून RJ Patil, Rahul Jagatrao Patil, Baviskar Kailas Rajdhar, Palve Dinesh Namdev, Patil Manohar Gulabrao, Patil Laxman Nathu, महिला मतदारसंघातून पाटील वैशाली जितेंद्र, भालेराव जयश्री सुरेश, इतर मागासवर्गीय मतदारसंघातून सनेर किरण प्रकाश, अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून बत्तीसे संजय गंभीर, तर वि जा भ ज मतदारसंघातून कंखरे चंद्रकांत सदाशिव बिनविरोध निवडून आले आहेत. सर्वसाधारण मतदारसंघातून प्रशांत पवार यांनी माघार घेतल्याने निवडणूक बिनविरोध होण्याचा मार्ग मोकळा झाला. निवडणूक अधिकारी म्हणून SP Mahajan यांनी काम पाहिले.
संभाजी ब्रिगेड व राजमुद्रा फाउंडेशन यांच्या वतीने अमळनेर येथे मोठ्या उत्साहात छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त शिवजन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी 17 फेब्रुवारी रोजी महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा या अनुषंगाने महिलांसाठी विविध स्पर्धा घेऊन हळदी कुंकवाचे नियोजन करण्यात आले. या उपक्रमात 1100 महिला सहभागी झाल्या. विद्यार्थ्यांना शिवरायांचा खरा इतिहास कळावा म्हणून चित्रकला स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तालुक्यातील 600 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तर 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी ढेकू रोड येथील न्यू पटवारी कॉलनी ते बळीराजा स्मारकापर्यंत भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या संपूर्ण शिवजन्मोत्सवात हजारो शिवप्रेमींनी सहभाग घेतला. शिवप्रेमींचे राजमुद्रा फाउंडेशनचे अध्यक्ष श्याम पाटील यांनी सहभागी शिवप्रेमींचे आभार मानले. अमळनेर तालुक्यातील जैतपीर शिवारात 4000 मीटर विजेची तार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली असून या प्रकरणी मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मारवड कक्षाचे कनिष्ठ अभियंता भाऊसाहेब महाजन यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार जैतपीर शिवारात 2 डीपीवरील अनुक्रमे 2200 मीटर व 1800 मीटर लांबीची ॲल्युमिनियमची विजेची तार इलेक्ट्रिक पोलवरून कट करून अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. त्यामुळे मारवड पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद देण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सचिन निकम हे करीत आहेत. अमळनेर रेल्वे स्थानकाचे मुख्य बुकिंग पर्यवेक्षक मनीष दत्तात्रय भावसार यांचा पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक अशोक कुमार मिश्रा यांच्या हस्ते उत्कृष्ट मुख्य बुकिंग पर्यवेक्षक म्हणून सन्मान करण्यात आला. त्यांना 5000चे बक्षीस व सन्मानपत्र देण्यात आले. यावेळी स्टेशन अधीक्षक अनिल शिंदे, वाणिज्य निरीक्षक रवी पांडे उपस्थित होते. भावसार यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघ, न्यू प्लॉट परिसर विकास मंच तसेच जैन सोशल ग्रुप अमळनेरच्या वतीने मोफत हृदयरोग चिकित्सा व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन रविवारी 25 फेब्रुवारी रोजी करण्यात आले आहे. सदर शिबिरात धुळे येथील सुप्रसिद्ध डॉक्टर्स डॉक्टर हर्षद डी सुराणा MD हे रुग्णांची तपासणी करणार आहे. या शिबिरात संपूर्ण मोफत सल्ला, मार्गदर्शन व उपचार, डायबिटीज, मधुमेह, हृदयरोग, रक्तदाब, BP तपासणी व गरजू व निकडीच्या रुग्णांवर सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. रुग्णांनी सदर शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सदर शिबिर रविवारी 25 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सेवा मेडिकल समोर अमळनेर येथे होणार आहे.